हरे कृष्णा. नमस्कार, मी पंकज, Divine Gyan या आपल्या आध्यात्मिक चॅनेलमध्ये मी सर्वांचे स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत ऑक्टोबर 2025 महिन्याचे संपूर्ण राशी भविष्य. चला तर मग जाणून घेऊया या महिन्यात 12 राशींना विशेष काय घडणार आहे आणि कोणते उपाय करावेत. मेष रास, करिअर, कामाच्या ठिकाणी नवीन संधी मिळेल, आत्मविश्वास वाढेल. आर्थिक खर्च वाढण्याची शक्यता आहे, बचतीकडे लक्ष द्या. आरोग्य, थकवा व डोकेदुखीची तक्रार संभवते. उपाय, मंगळवारी हनुमानजींना गूळ चणे अर्पण करा. वृषभ रास, करिअर, सहकाऱ्यांचा पाठिंबा मिळेल, प्रगतीचा मार्ग मोकळा होईल. आर्थिक, चांगल्या गुंतवणुकीची संधी येईल. आरोग्य, पचन संस्थेची काळजी घ्या. उपाय, शुक्रवारी देवीला पांढरे फूल अर्पण करा. मिथुन रास, करिअर, प्रोजेक्ट पूर्ण करण्यासाठी मेहनत करावी लागेल. आर्थिक, उत्पन्न स्थिर राहील, पण अनावश्यक खर्च टाळा. आरोग्य, मानसिक तणाव जाणवू शकतो. उपाय, बुधवारी गणेशाला दुर्वा अर्पण करा. कर्क रास, करिअर, वरिष्ठांचा विश्वास मिळेल. आर्थिक, संपत्ती व मालमत्तेशी संबंधित फायदा होईल. आरोग्य, जुने आजार पुन्हा येऊ शकतात. उपाय, सोमवारी शिवलिंगावर पाणी अर्पण करा. सिंहरास, करिअर, महत्वाची जबाबदारी मिळेल, यश मिळण्याची वेळ. आर्थिक, पैशाची ओघ वाढेल, पण खर्चही वाढेल. आरोग्य, उष्णतेमुळे त्रास होऊ शकतो. उपाय, रविवारी सूर्यदेवांना अर्घ द्या. कन्या रास, करिअर, कामात अडथळे येतील, पण प्रयत्न यशस्वी ठरतील. आर्थिक, उधारीचे पैसे परत मिळू शकतील. आरोग्य, डोक्याची व त्वचेची काळजी घ्या. उपाय, बुधवारी तुळशीला पाणी घाला. तूळ रास, करिअर, भागीदारीतून यश मिळेल. आर्थिक, खर्च कमी करा, नाहीतर ताण वाढू शकतो. आरोग्य, थकवा व अस्वस्थता जाणवेल. उपाय, शुक्रवारी लक्ष्मी मातेची पूजा करा.
वृश्चिक रास, करिअर, प्रलंबित कामे पूर्ण होतील. आर्थिक, अचानक धनलाभ होऊ शकतो. आरोग्य, रक्तदाब व डोकेदुखी यावरती लक्ष द्या. उपाय, मंगळवारी शिवमंदिरात बेलपत्र अर्पण करा. धनुरास, करिअर, परदेशी कामाच्या संधी मिळतील. आर्थिक, उत्पन्न वाढेल. गुंतवणूक फायदेशीर ठरेल. आरोग्य, थकवा कमी करण्यासाठी व्यायाम करा. उपाय, गुरुवारी केळाच्या झाडाची पूजा करा. मकर रास, करिअर, सहकाऱ्यांशी मतभेद होऊ शकतात. संयम ठेवा. आर्थिक, जमीन जुमल्यांसंबंधी फायदा होऊ शकतो. आरोग्य, सांधेदुखी व हाडाशी संबंधित त्रास जाणवू शकतो. उपाय, शनिवारी शनी मंदिरात तेल अर्पण करा. कुंभ रास, करिअर, नोकरीत बदल होऊ शकतो. नवीन संधी मिळतील. आर्थिक स्थिरता येईल, पण खर्चही वाढेल. आरोग्य, थंडी खोकल्याचा त्रास संभवतो. उपाय, शनिवारी गरिबांना काळे वस्त्र दान करा. मीन रास, करिअर, सर्जनशील क्षेत्रातील लोकांना मोठे यश मिळेल. आर्थिक, पैशाची अडचण दूर होईल. आरोग्य, रक्ताशी संबंधित तक्रार जाणवू शकते. उपाय, गुरुवारी पिवळे फूल देवाला अर्पण करा. मित्रांनो, हे होते ऑक्टोबर 2025 चे संपूर्ण राशी भविष्य. तुमच्या राशीचा अनुभव कसा आहे हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ इतरांसोबत नक्की शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हरे कृष्णा, राधे राधे.